नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. प्रफुल पटेल यांना धक्का, राष्ट्रवादीचे नेते अजय लांजेवार सहा हजार कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षात. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा संपन्न. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजय लांजेवार यांनी नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात आज दिनांक सात जुलै रोजी प्रवेश केला आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने सडक अर्जुनी तालुक्यात नवनिर्वाचित खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, खासदार नामदेव किरसान आणि काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे नागरिक सत्कार करण्यात आले. आगामी विधानसभा निवडणुका पाहता अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात काँग्रेस पक्षाच्या वतीने कोण विधानसभा निवडणूक लढणार हे जरी आज निश्चित झाले नसले तरी या मतदारसंघात बऱ्याच लोकांनी दावेदारी पक्षाकडे केली असल्याचे असल्याने ज्या लोकांच्या सोबत जन आधार असेल त्यांचा त्याच व्यक्तीला मी विधानसभा निवडणुकीची तिकीट देणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले आहे. तर आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सडक अर्जुनी तालुक्यात कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून नुकतेच काँग्रेस पक्षात प्रवेश केलेले काँग्रेस पक्षाचे नेते अजय लांजेवार यांनी शक्ती प्रदर्शन दाखविले आहे. यावेळी मोठ्या संख्येत काँग्रेस कार्यकर्ते या मेळाव्याला उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजय लांजेवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की जवळपास पाच ते सात हजार कार्यकर्त्यांसह त्यांनी आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यांनी पुढे सांगितले की महाराष्ट्र मध्ये बहुजनांचा नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे, त्यांचे हात मजबूत करण्यासाठी आपण काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला असून त्यांना आपण साथ देऊ. तसेच पत्रकारांनी विचारले की येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला तिकीट मिळाल्यास आपण आमदारकी लढणार का? त्यावर ते म्हणाले की नानाभाऊ आपल्याला जे जबाबदारी देतील त्यांचे आपण पालन करणार आणि बहुजनांच्या नेत्याला आपण साथ देणार.
माझ्या भविष्याचं नियोजन एवढंच आहे की सात सात दोन हजार चोवीस सात सात चोवीस काँग्रेसला साथ द्यायची आणि नानाभाऊला भावी मुख्यमंत्री म्हणून आपण पाहत आहोत आणि भावी मुख्यमंत्री हा बहुजन समाजाचा असायला पाहिजे, ही आमची धारणा होती सर्वांची, सर्व सहकार्यांची. त्यामुळे आम्ही आज निर्णय घेतला होता काँग्रेस पक्षात जाण्याचा आणि तो आज आमचा सन्मान्य नानाभाऊ पटोले यांना बहुजन समाजातून नेतृत्व मिळायला पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये बहुजनाचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे हे आमच्या सर्वांचं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नपूर्ती करण्यासाठी आज आम्ही काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
किती लोक आपल्यासोबत प्रवेश केलेले आहेत?
आज आमच्यासोबत म्हणजे भरपूर सारे लोक होते, परंतु विषय असा झाला की रोवण्याचा सगळा आता सीझन चालू आहे. अशा अवस्थेमध्ये अनेक शेतकरी हे त्यांची इच्छा होती आणि इच्छा असताना सुद्धा ते आज येऊ शकले नाही कामाच्या निमित्तानं, तरी पण पाच ते सात हजार सहकार्यांनी, नागरिकांनी, कार्यकर्त्यांनी विविध पक्षाच्या आज सन्माननीय नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही आज काँग्रेस पक्षात प्रवेश घेतलेला आहे.
कोण आहेत अजय लांजेवार, थोडक्यात पाहूया. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातून अजय संभाजी लांजेवार हे अनेक वेळा आमदारकीसाठी उभे झाले होते. ते भाजप आणि राष्ट्रवादी पक्षामध्ये देखील सक्रिय कार्यकर्ते होते. तसेच त्यांची स्वतंत्र संघटना आहे, तर ते एस चंद्रा ग्रुपचे संचालक अध्यक्ष आहेत. असे असले तरी त्यांना पाहिजे तसं यश मिळाले नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अजय लांजेवार हे वंचित बहुजन आघाडी या पक्षातून उमेदवार म्हणून उभे झाले होते. त्यांनी एकोणतीस हजारच्या जवळपास मतदान घेतलं होतं. दरम्यान अजय लांजेवार यांच्यामुळेच भारतीय जनता पक्षाचे तत्कालीन माजी मंत्री राजकुमार बडोले यांना हारचा सामना करावा लागला होता. तर त्याचाच फायदा मनोहर चंद्रिकापुरे यांना झाला होता. चंद्रिकापुरे हे जवळपास सातशे सतरा मतांनी विजयी झाले होते. अजय लांजेवार यांना पुन्हा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातून काँग्रेस पक्ष तिकीट देणार आणि ते भरघोस मतांनी निवडून येणार असा विश्वास काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. मात्र दुसरीकडे काँग्रेस पक्षामध्ये अजूनही अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राची तिकीट कोणाला द्यायची आणि कोण उमेदवार असणार हे निश्चित झाले नाही. त्यामुळे अजय लांजेवार यांचे आमदार बनण्याचे स्वप्न पूर्ण होणार की नाही हे येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. सध्या तरी देशामध्ये काँग्रेस पक्षाची हवा आहे आणि या हवेचा फायदा अजय लांजेवार यांना होऊ शकतो. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातून अजय लांजेवार यांना उमेदवारी मिळाल्यास अजय लांजेवार यांना दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आमदार होण्यास कोणीही रोखू शकणार नाही. एकीकडे काँग्रेस पक्षाची हवा तर दुसरीकडे अजय लांजेवार यांच्यासोबत असलेला कार्यकर्त्यांचा जनसमुदाय तसेच नाना पटोले यांच्या पाठीमागे असलेला कार्यकर्त्यांचा आणि सामान्य जनतेचा आशीर्वाद नक्कीच अजय लांजेवार यांना भरघोस मतांनी विजयी करू शकतो. मात्र अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातून काँग्रेस पक्षातील अनेक कार्यकर्ते येत्या निवडणुकीकरिता बासिंग बांधून उमेदवारी मागत असल्याचे चित्र आहे आणि त्यामुळेच कुठेतरी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडल्याचीही चर्चा आहे. या संबंधित काँग्रेस पक्षाचे गोंदिया जिल्हा अध्यक्ष दिलीप भाऊ बनसोड यांना आम्ही विचारले असता त्यांनी सांगितले की काँग्रेस पक्षामध्ये अशी कुठल्याही प्रकारची फूट नाही. तसेच काँग्रेस पक्षामध्ये येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं आम्ही स्वागत करतोय. आम्हाला पक्ष मोठा करायचा आहे. तिकीट वाटपाचा अजून कुठलाही कार्यक्रम निश्चित झाला नसून पक्ष जी जबाबदारी ज्यांना देईल ते पक्षातील कार्यकर्ते पार पाडतील असे त्यांनी सांगितलं आहे. परंतु येत्या काळात काँग्रेस पक्षामध्ये काय घडामोडी होतील हे पाहण्यासारखे असेल. विशेष सांगायचं म्हणजे येत्या काळामध्ये अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील काही मोठे नेते काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत, ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गट शिल्लक राहणार की नाही अशी देखील भीती व्यक्त केली जात आहे.
आणि काँग्रेस पक्षाला विजय करण्यासाठी आता सगळे जे लोक बाहेर गेले ते एकत्रित येतात आहेत, हे चित्र आपण पाहतो आहे. आणि अ, काँग्रेस हा तळागाळातला पक्ष आहे आणि काँग्रेस पक्षाला सत्तेमध्ये आणायचा लोकांनी मानस केलेला आहे आणि त्याचंच दर्शन आज आपण के पाहिलेलं आहे.